चुगाईची कायची सगळ्याची कि तंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और बंबू भी लगा देंगे तो लगा देंगे धूमधाम से और भगवा भी लहरा देंगे तो लहरा देंगे धूमधाम से बाळा साहेबांचं स्वप्न साकार केलं ज्यांनी राम मंदिर बांधलं ज्यांनी तीनशे सत्तर बाजूला केला आणि आता समान नागरिक कायद्याकडे केंद्र सरकार जात आहे त्याच हिंदुत्वाकडे आम्ही गेलो चा नेता जैसा है वैसा है भोला भाला आहे ना तू बडा ना नय बडा असा आमचा नेता म्हणतो की ना मै बडा ना तू बडा शिंदे साहेब जो मुसीबत मे खडा वही तू बडा वारसदार होते त्यांनी त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीशी आय लव्ह यू केलं मग सांगा खरा वारसदार कुणी आज या शिवसेनेचा सुरू ठेवला असेल त्या एकमेव व्यक्तीचं नाव आहे नामदार एकनाथ रावजी शिंदे की ज्यांनी शिवसेनेला जिवंत ठेवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आमच्यावर टीका केली जाते की तुम्ही हिंदुत्व सोडलं तुम्ही गद्दारी केली पन्नास खोके हो बिलकुल ओके हो काय झाडी काय डोंगर काय काय आम्हाला बोललं गेलं मग माझं म्हणणं तेच आहे तुमचं त्याच राष्ट्रवादीशी आय लव्ह होतं ना मग अजित पवार इकडे आले तेव्हा तुमचे खोके कुठे बंद झाले काल काँग्रेस काँग्रेसमधून अशोक चव्हाण आय लव्ह यू करत इकडे आले तुमचे खोके कुठे गेले ते पिल्लू आलं होतं उद्धव साहेबांचं सा काल जळगाव मध्ये साहेब फक्त पाचशे लोक होते पाचशे गर्दी तुम्ही जमा करत नव्हते गर्दी आम्ही जमा करत होतो रक्ताचं पाणी करून आम्ही गर्दी जमा करत होतो जी गर्दी करतो हो, रात्र दिवस आम्ही काम करतो हो। तीनशे दोन मध्ये अडकलेले कार्य करते ब्याण्णवचा राईट झाला तेव्हा आम्ही तिघ भाऊ आणि आमचा बाप जेल मध्ये होता तेव्हा संजय नऊत रावाचं हे जन्माला कार्टून आलेलं नव्हतं जे रोज आमच्यावर टीका करता आमचे एक्केचाळीस मतं घ्यायचे यात आमची एक्केचाळीस मतं घ्यायचे या आणि रोज सकाळी बोंबलायचं अरे तू खरंच तुझ्या माय बापाची अवलाद असेल तर राजीनामा दे माझं म्हणणं एकच आहे खरंच बाळासाहेबांचे वारसदार असाल तर आज आपल्याला शपथ घ्यायची आहे जगदंबेची अरे वर्षानिवास कधी पाहिलं होतं तुम्ही होतं वर्षा निवासवर वडापाव भेटतो पाहिलं होतं वर्षावर पोहे भेटत पाहिलं होतं वर्षावर जेवण भेटत तिथं तर चार पाच स्टीलचे चमचे होते चहापेक्षा केटली गरम हा एकमेव आमचा मुख्यमंत्री आहे शनी सिंगापूर आहे आओ काम करके लेके जाओ खरा वारसदार मग कोण आणि आम्ही हिंदुत्वाकरता युती केली आम्ही भारतीय जनता पार्टीच्या मूळ हिंदुत्वाचं जे आमचं लव मॅरेज होतं ते पुन्हा आम्ही जोडलं पुन्हा आम्ही त्याच दिशेनं गेलो आम्ही त्याच हिंदुत्वाबरोबर गेलो ज्या हिंदुत्वाने बाळासाहेब अरे, अरे वा आओ, आ कोल्हापूर ही पैलवानाची भूमी आहे अरे उबाठा वाल्या आव मैदान मे आजाओ आम्ही तयार आहोत नाही चारी मुंडे आडवा करून भगवा झेंडा लावला तर बाळासाहेबांची अवलाद नाही म्हणून आज इथून जाताना थंड होऊन जाऊ नका इथून जाताना गरम होऊन जा आणि हे दाखवून द्या की आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक आहोत कोण गुलाबराव पाटील कुठला गुलाबराव पाटील अरे बाळासाहेबांनी जे आम्हाला शिकवलंय तेच आम्ही करतोय काल टीका केली म्हणजे गुलाबराव पाटील गद्दार आहे अरे बाबा चाळीस वर्ष तुमच्या बरोबर होतो तर लय फ्रायर बँड येतात म्हणायचे लय चांगला वक्ता म्हणायचे आता काय गुदगुल्या झाल्या की गुलाबराव पाटील गद्दार झाला अरे नारायण राणेच्या सभेच्या वेळेस जेव्हा कोकणामध्ये बाय इलेक्शन लागलं ही सगळी मांजरं बाजूला होती आम्ही खेड्यातले वाघ कोकणामध्ये होतो तेव्हा तुम्ही कुठे होता तुमचं संपलंय इस मार की सभी लाईने व्यस्त हो गई है अब वो डायल करो ना करो वो तो बंद हो गया भाई साहब म्हणून मी तुम्हाला सांगेल हा भोळा नेता आहे आपला सर्वसाधारण नेता आहे आपला खरी माहिती द्या खरी माहिती द्या पक्षाची नुसता जिल्हा प्रमुख झालो आणि तालुका प्रमुख झालो एकटा आलो चपचेगिरी करण्याचं काम बंद करा फसवू नका जर तुम्ही एकनाथ शिंदेला आणि शिवसेनेला फसवलं तर तुमचा सत्यानाश झाल्याशिवाय राहणार नाही ना हे सांगायला मी आहे तुम्हाला जर माझ्यासारखा तुम्हाला जर माझ्यासारखा पुन्हा टाक पान टपरीवाला मंत्री बघायचा असेल तर तुम्हाला या नेत्याला जिवंत ठेवावं लागेल तर गुलाबराव पाटील मागचा तयार होऊ शकतो झाड जिवंत राहिलं तर फळ खाता येतं झाड कोडबडलं तर सगळ्या सत्यानाश होतो म्हणून रक्तामध्ये भेसळ ठेवू नका लाल काला कार्यक्रम करू नका तुमचं आता इकडे लव मॅरेज झाले ते पक्क इकडेच ठेवा शाखा बांधा मारुतीचं मंदिर गावात जसं राहतं भूत येत नाही पिशाद येत नाही तशी गावागावामध्ये शाखा करा हे उभाटा नावाचं भूत कायमचं संपल्याशिवाय राहणार नाही ही खात्री माझ्या मनामध्ये आहे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांना ही खात्री देतो की आम्ही सुद्धा तुमच्या सारख्या नेत्यांच्या आशीर्वादाने मंत्रिमंडळामध्ये काम करतोय तुमचं निर्णय घेण्याचं जे स्पीड आहे आई शपथ काय सांगावं हो तुम्हाला हा माणूस चार तास झोपते कधी झोपते ते आम्हालाही समजत नाही वहिनीलाच विचारावं लागलं की हे कधी झोपायला आहे क्वाटवेअर कारण की हा माणूस घरामध्ये सुद्धा वेळ देत नाही हा माणूस फक्त महाराष्ट्राला वेळ देतोय हो तुमच्या आमच्या सर्वसाधारण कार्यकर्त्याला बदलतोय या माणसानं ड्रेस सुद्धा बदलवला नाही अजून साधं साल सरपंच झालं तर कडक इस्तरीच घालते साला सरपंच झालं तर आजूबाजूला दहावीस ठेवते त्यामुळं आमच्या या नेत्याला जगदंबा उदंड आयुष्य दे बलदंड शक्ती दे जो जो या आमच्या शिवसेनेला आडवा येईल त्याचा सत्यानाश होऊ दे जय हिंद जय महाराष्ट्र